एक हाताची मेहंदी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर मेहंदी काढली आहे आणि आता दुसऱ्या हाताची स्टार्ट करत आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे पहिला फंक्शन, आज आहे मेहंदी. तर आज मेहंदी आहे म्हणून मग मी हा मेहंदी कलरचा कुर्ता सुद्धा घातलेला आहे आणि अशी छान सिंपल तयार सुद्धा झाले आहे. घरात खूप गडबड चालू आहे, स्वयंपाकाची तयारी आणि तुम्ही या अगोदर मांडवचा व्हिडिओ बघितलाच आणि तिथे पण खूप गडबड चालू आहे. आज मेहंदीसुद्धा आहे, तर मेहंदीची सुद्धा गडबड असणार आहे. तर मला असं वाटतं इथे ना थोडंसं ना मी डेकोरेशन करते. आता जे आर्टिफिशियल आपल्या फुलमाळा असतात ना, तर त्या थोड्याशा इथे मी असं डेकोरेट करते, जेणेकरून छान मेहंदीचा असा लुक येईल. आणि त्याचबरोबर मला हे पण सांगायचे आहे, आमचे जेवढे नातेवाईक आहे ते सगळे हळदीला येणार आहे. तर खूप सारे असे कमेंट्स येतात, तर तुम्ही कोणीच दिसत नाही आहे घरात, नातेवाईकच दिसत नाही आहे. तर मी ऑलरेडी आता सांगते, ते सगळे हळदीला येणार आहे आणि ते तुम्हाला हळदीला दिसणार, जवळचे नातेवाईक आणि लांबचे सुद्धा नातेवाईक. आणि आता मी काय करणार आहे, मेहंदी आर्टिस्टसुद्धा आलेली आहे, तर मी तिला आता फोन करते, ती येईल थोड्या वेळात आणि मी मेहंदी कोणाकडनं काढून घेणार आहे हे सगळं तुम्हाला मी सांगणार. पण अगोदर मी शैलेशला मेहंदी काढायला बसवणार आहे, नवरदेवाचा पहिला मान, आणि त्याचं झाल्याच्या नंतर मग आम्ही सगळे मेहंदी काढायला बसू. आणि मम्मीला पण अगोदरच मी सांगणार आहे, तू मेहंदी काढून घे आणि नंतर मग मी काढेल. परिबेलाचं पण अजून आवरायचं बाकी आहे मला, कारण की एवढी घरात कामं आहे ना, तर हळूहळू हळूहळू करणं चालूच आहे. पण त्या दोघींचं पण आता छान आवरते मी. आणि मामाच्या लग्नासाठी त्या दोघी खूप एक्सायटेड आहे, हो ना परी? चला आता हे ठेवून दे, चला आता आवरून घ्या, चला चला बेटा हे ठेवून दे, चला मेहंदी काढायची ना आपल्याला. चला. आणि शैलेशला सुद्धा बोलवते ये. आणि शैलेश सुद्धा छान तयार झालेला आहे आणि आज डान्सची प्रॅक्टिस सुद्धा करायची आहे. त्याला म्हटलं थोडीशी प्रॅक्टिस कर माझ्यासोबत, म्हणजे तो स्पेशल डान्स तुम्हाला तसा लग्नामध्ये बघायला मिळणारच. पण आता थोडीफार प्रॅक्टिस करते. त्याला म्हणते तू उभं राहा, बाकीच्या ज्या गोष्टी मी जशा ठरवलेल्या आहे तशा आपण गोष्टी करू, मग लग्न तर स्पेशल झालंच पाहिजे, हे की नाही?
बरोबर.
आणि ते तुम्हाला दिसणारच तसं. चला, ह्या या झेंडूच्या माळा आहेत, या ॲक्च्युली वरती ठेवल्या होत्या, तर सापडतच नव्हत्या. मग शैलेशला सांगितलं, नाही उमेशला सांगितलं तू मार्केटमध्ये जा नवीन घेऊन ये, पण मम्मीने सांगितलं परत एकदा चेक कर, तर सापडल्या. आता या माळांचं छान डेकोरेशन करायचं आहे, पण ट्रान्सपरंट त्याला मी सांगितलं हे घेऊन ये, तर ट्रान्सपरंट टेप आणायला लावला त्याला मी. हा आहे पण ॲक्च्युली हा कसा भिंतीला चिटकून राहतो, जसं लक्झमबर्गला झालं होतं, भिंती एकदम खराब होऊन गेल्या होत्या, त्यामुळे मग मी रिस्कच घेत नाही. कसं वाटतं हे असं छान वाटतं ना? कसं वाटतं शैलेश? हे बघ, असं नाही ते इथून बघ.
लक्झमबर्गमध्ये टेपला स्कॉच म्हणतात.
हा बघू आता एवढं पण ठीक आहे ना. डेकोरेशनचं सामान काढून ठेवलेलं आहे मी, हे बघा.
बघा, चार हे आणि या फुलांच्या चार माळा, एक दोन तीन आणि चार. ठीक आहे. बेलाला पण छान ड्रेस घालणार आहे आज, मेहंदी आहे तर ना बाबू. आणि आता आम्ही डेकोरेशन करायला सुरुवात करतो. हा व्हाईट टेपचीच, म्हणजे या व्हाईट टेपचीच आम्ही वाट बघत होतो. कट करून द्या.
ओके.
हे बघ असं हे ना, हात नको लावू फक्त त्याच्यावर, फक्त असे छोटे छोटे कट करून द्या.
असं इथून असं.
तुला आवडतं ना हे करायला, म्हणून मी परीला सांगते, परीला खूप आवडतं करायला.
हा.
हे सोडते इथेच ना. आणि अगोदर आम्ही ठरवलं होतं त्या साईडला, पण मेहंदी काढायला आम्ही इथे बसणार आहोत, तर मग विचार केला इथेच डेकोरेशन करूया. ठीक आहे ना असं. ते मम्मी बघ काय बोलली. डेकोरेशन झालेलं आहे, सिम्पल केलेलं आहे. तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि हे जेवढं पण सामान आहे घरातच अवेलेबल होतं, म्हणजे आपण गणपती बाप्पासाठी जे डेकोरेशनसाठी यूज करतो तेच आता छान यूज केलेलं आहे. तुम्हाला सांगितलं, फक्त भिंत चेंज केली आम्ही इथे बस आणि बॅकग्राऊंडला छान दिसणार जेव्हा आपण असं मेहंदी काढू आपण तेव्हा. हे बघ, परिबेलाची पण तयारी झालेली आहे आणि मेहंदीसाठी छानसा असा लुक त्यांनी केलेला आहे. तुम्हाला दाखवते या. अरे वा, हे बघ, असा हा ड्रेस आहे परिबेलाचा आणि असा मेकअप आहे. आवडला का तुम्हाला ड्रेस?
हा.
हा नाही हो,
हो.
तिची गंमत.
हो.
नंतर मग डान्स करू आपण. हा? आज मेहंदी आहे, तर मेहंदी आर्टिस्ट आलेले आहे इथे, भाग्यश्री नाव आहे आणि त्यांनी स्वतः इथे आता कोन बनवलेले आहे ते बघा, हे कोन बनवलेले आहेत. आणि ही मेहंदी सुद्धा त्यांनीच भिजवली होती आणि इथून घरूनच आणली होती ना तुम्ही?
हां.
घरून आणली होती त्यांनी मेहंदी. आणि मग इथे त्यांनी हे हो हा रिकामा कोन आणि त्याच्यानंतर मग इथे त्यांनी हे फिल केलं सगळं.
मेहंदी फील करते.
आणि आता त्यांची तयारी चालू आहे साईड बाय साईड. आणि त्यांना ते सांगितलं इथं मी डेकोरेशन केलं, आपण इथे छान बसूया आणि मग इथे मेहंदी काढल्याच्या नंतर ते बॅकग्राऊंड छान दिसेल. आता थोड्याच वेळात आम्ही मेहंदी काढायला सुरुवात करणार आहोत. सर्वात अगोदर शैलेशला बसवणार आहे मेहंदी काढायला.
आणि मेनवाला.
तर हां, तुला कशी काढायची मेहंदी ते कशी काढायची म्हणजे दोन्ही हाताला काढायची, दोन्ही हाताला काढावंच लागणार तेवढं.
आई का पाई काय तो?
आता काय त्या ताईला माहिती असेल है ना नवरदेवाला.
दोन्ही हाताने लावायचे मेहंदी.
हा तुला मी दोन्ही हाताची मेहंदी
दोन्ही हाताने मेहंदी. मला इथं लावायचं, इथं लावायचं, इथं लावायचं, इथं लावायचं.
हो हो सांगू सांगू आपण. चल चल सुरुवात करायची आपण.
चार चार हाताला चार.
हो.
हो चल, मी हे घेते.
असं.
एका साईडला दुल्हन काढते छोटी, म्हणजे जसं मी आता हे काढलंय ना, याच्यामध्ये छोटी दुल्हन काढते आणि दुसऱ्या साईडला दुल्हा काढते, म्हणजे दोन्ही पण येईल.
हां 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 हो, दुला काढते. हां चालेल, फक्त इथपर्यंतच दोन्ही फक्त ना शैलेश, इथे दोन्ही दोन्ही तेवढा तर मान असतोच आहे की नाही,
हम्म, हम्म.
मेहंदी काढू
नेहमीने काढणं होत नाही.
तू दोन्ही हाताने पाहिजे.
या दोघींना असं वाटतंय का कधी शैलेशची मेहंदी काढून होते आणि कधी या दोघींना मेहंदी काढायला बसवते मी असं झालं.
मावशीने आपल्याला एक रिकामी दिली बिगट मला मेहंदी काढते सोबत इनविजिबल मेहंदी.
हां,
इनविजिबल मेहंदी.
छोटी Mehndi Artist पण आहे आमच्याकडे. फ्लावर कट काढ, चांगला कट झाला. छान छान.
शैलेशची मेहंदी चालू आहे.
का वाटलं शे?
नाही तो नाही ते काढू नको, तू काढू नको. तर आता वाजलेले आहे पावणे अकरा. मला असं वाटतं काय एक तास एक तास लागेल ना भाग्यश्री? हां, एका सुंदर मेहंदी चालू आहे त्याची आणि एक तास लागेल, एका तासामध्ये होऊन जाईल. तुम्हाला दाखवते मी आता.
लाव रे, लाव ना,
मेहंदी तर गाणे वगैरे तर झालेच पाहिजे. मग मेहंदी मेहंदी सॉंग्स लाव,
मेहंदी का गाणं काय मेहंदी?
मेहंदी सॉंग्स खाली मेहंदी सॉंग्स. हां
कुठलं गाणं? मेहंदी मेहंदी लगा के लाव का?
आहे मेहंदी लगा हा हा.
ये मुंडे गले के कुंडे, ये मुंडे गले के कुंडे.
मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे गोरी आएंगे तेरे सजना.
सेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना, सेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना, ये दिल की बात अपने दिल में दबा के रखना, सेहरा सजा के।
एका हाताची मेहंदी झालेली आहे. खूप सुंदर काढली हा मेहंदी, <laughs> छान काढली मेहंदी.
खरंच खूप सुंदर आहे.
हम्म. बाबू तू काय करते? बाबू बेला तू काय करते?
फ्लावर्स बनवते.
फ्लॉवर्स बनवते.
ओ ते ओ येते.
तर आपण भाग्यश्रीला विचारूया कोणती मेहंदी काढलेली आहे, कारण की आपल्याला माहिती आहे एक दुल्हन मेहंदी असते, एक अरेबियन असते, अजून कोणत्या कोणत्या टाईप्स असतात म्हणजे याच्यामध्ये मेहंदीमध्ये?
मोस्ट आपल्या मराठी लोकांमध्ये तर अरेबिक आणि इंडियन ह्या दोनच पद्धतीचे काढतात.
इंडियन दोनच पद्धतीचे असतात. आणि एका साईडला दुल्हा काढलेला आहे, शैलेश आहे हा, आणि त्याचं नाव पण लिहिलेलं आहे इथे शैलेंद्र. आणि ते आहे त्याची होणारी बायको दुल्हन.
दिसते का?
हो दिसते बघा, घेऊन आली ती दिसते का?
तुझ्या बनवते.
माझ्यासोबत बसते. बस. तुला ड्रेस आवडला का ग? हा आवडला तुला? हा असं ठेवू आपण. हा फोकस. हा बाबू आवडला तुला? ठीक आहे बाबू, ठीक आहे, हो ठीक आहे, हो चालेल. एक तास झाला आणि आता काय नाही, पंधरा वीस मिनिटात होऊन जाणार. त्यानंतर मग छान जेवण करू आम्ही. बेला नको करू, हे बघ इथं मेहंदी मेहंदी खेळणं चालू. माझी पण मेहंदी होती तेव्हा पण मी असे आठ नऊ तास नाही, त्याच्यापेक्षा जास्त तास लागले होते, दहा ते अकरा तास लागले होते मेहंदी काढायला. आणि ते डिफिकल्ट असतं तेव्हा, जेव्हा नवरीची स्पेशली मेहंदी असते तेव्हा. झालं हे बघा, याची मेहंदी काढून झालेली आहे, तुम्हाला दाखवते मी. सुंदर अशी मेहंदी काढलेली आहे आणि आता आम्ही फोटो काढतो, है ना? ठीक आहे सर. आता बेलाची मेहंदी काढायला सुरुवात केली.
सुरू झाली.
सगळ्यांची जेवणं झाली. आता बेला मॅडमला म्हटलं तू बस अगोदर मेहंदी काढायला, कारण की तिला कंट्रोल होत नव्हतं. शैलेची मेहंदी कधी काढून होते असं तिला असं तिला वाटत होतं. आणि तिला म्हटलं, परीला म्हटलं तू थांब, तिचं होऊ दे, त्याच्यानंतर मग परी परीचं स्टार्ट करू, है ना बाबू?
आणि मी संपली आहे, मी इथं टाकते.
काही बुक आपल्याला लागणार ना परत, थांब सोड ती बुक, ती बुक लागणार ना आपलं.
नाही मी
शैलेचं पण जेवण झालं, बसलंय, मेहंदी सुकली अर्धी.
बेला मॅडम, आवडली का तुला मेहंदी?
हा, मला ते उद्या येणार आहे.
हा काय काय म्हटली बाबू?
हाताचं सरळ ठेव बाबू असं.
मला ते उद्या येणार आहे.
उद्या येणार आहे? कोण उद्या येणार आहे?
ती भेंडी.
उद्या मेहंदीचं नाही, आज आहे ना मेहंदी.
मला वाटते ते उद्या भेंडू.
हा का? <laughs>
मम्मा, माझी बर्थडे कधी आहे?
तुझा बर्थडेला आता वन इयर बाकी आहे.
हा, मग किती वर्षाची होईल?
सिक्स इयर्स कंप्लीट होईल आता नेक्स्ट जून मध्ये जो बर्थडे असेल तेव्हा.
मग मी सेवन होईल.
मग सेवन स्टार्ट होईल तुला.
मग मी स्कूलला जाईल कधी स्कूलला?
हो, दीदीच्या स्कूलला जाईल तेव्हा तू. आमच्या बेला मॅडमची मेहंदी झालेली आहे बघ, एवढी मोठी मेहंदी काढली तिने बघा.
याची मोठी.
हो ना? हो ना बाबू?
हा मम्मा.
हा मम्मा. आता परीची स्टार्ट झाली मेहंदी है ना?
एवढी मोठी करणार आहे मी.
हा, आणि आता कुठे डाग लावू नको बेला,
मम्मी, अजून वाईट करते का?
अजून वरती करू का?
हा, ते
ते पण वरती करीतलं व्हाईट.
हा का?
पण आहे.
तुला आवडला का मेहंदी?
हा,
आता धुवायची नाही हा, वॉश नाही करायची हा, नंतर करू आपण. हा, तो पण पूर्ण ड्राय झाला ना तेव्हा.
ते द्यायचं ना तो.
नाही तर तिला मेहंदी काढायची ना घाई असते आणि मग अर्धा एक तास झालं नाही लगेच मग ते वॉश करायचं.
माझ्या पोटाचा हा आवाज आला.
तुझ्या पोटाचा आवाज आला. मामा बघ कशी त्याची मेहंदी सुकू देतोय बघ. मी माझी मेहंदी काढायला आता सुरुवात करते. परिवेलाची मेहंदी काढून झाली, शैलीची झाली, माझ्या झाल्या माझं झाल्याच्या नंतर मग मम्मीची मेहंदी, कारण की मम्मीला आता थोडंफार आवरायचं राहिलेलं आहे काम, तोपर्यंत माझं होऊन जाईल. दाखवा परिबेला मेहंदी, प-, बेलाची तर दाखवली, फक्त आता परीची. हे बघा सुंदर काढले एकदम, हात भरून एकदम. काय ग परी,
हा, फर्स्ट टाइम एवढी मोठी काढली.
आवडली का तुला?
हा, Thank you मावशी.
त्यांना मग thank you. <laughs> एकतर काय होतं, आपल्या लग्नामध्येच आपण आहे ना अशी मोठी मेहंदी काढत असतो, त्याच्यानंतर मग आपण असं काही सण वगैरे असले तर थोडीफार अशी मेहंदी काढायचो, म्हणजे थोडंसं इथे फूल काढायचे किंवा मागे अशी फूल काढायचे. दहा वर्षानंतर मी परत एवढी मेहंदी काढायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे दहा वर्षानंतर आत्ता मेहंदी काढते असं सांगायचं आहे मला.
मम्मी.
आणि मला माझ्या लग्नाचे दिवस आठवले. सकाळी मी मेहंदी काढायला सुरुवात केली होती आणि मग प्रत्येकाचं असतं बरोबर, अं, मुलीने मेहंदी काढली का आई भरवत असते जेवण, तर मम्मीने तसंच केलं होतं आणि मला दहा ते अकरा तास लागले होते आणि तेच मला सगळं आठवलं आता. अगं सुकू दे सगळं.
हा.
हम्म, छान. तुम्ही बघू शकता खूप सुंदर मेहंदी काढलेली आहे. आलं का?
एक हाताची मेहंदी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर मेहंदी काढली आहे. आणि आता दुसऱ्या हाताची स्टार्ट करत आहे. ही- या साईडची ना डिफरंट असेल ना डिझाईन?
तुम्हाला जसं हवं सेम असेल तर सेम, वेगळी काढू का?
डिफरंट नाही, डिफरंट असेल तरी देखील. दुसरा हात पण हाफ झालेला आहे आणि डिझाईन डिफरंट आहे बघा.
आम्ही एक्स्ट्रा मेहंदी यायला लावते.
आणि परिबेलाने ना वॉश करून टाकले हो ना. दाखव हे बघा ही मॅडम म्हणे इचिंग होते मम्मा, इचिंग होते. दाखव कसा कलर आला, दाखव. मेहंदी होत आलेली आहे. त्यानंतर मग बॅक साईड, आणि बॅक साईडला कसं जास्त वेळ नाही लागत, फक्त जी फ्रंट साईड असते त्याला जास्त वेळ लागतो, कारण की ब्रॉड असतो ना आणि त्यामध्ये पूर्ण कव्हर करावं लागतं ना, त्यालाच फक्त वेळ लागतो. आणि आता साडेचार झालेले आहे आणि चहा सुद्धा आमचा झालेला आहे घेऊन आणि वातावरण एकदम मस्त आहे. मम्मीने सांगितलं महाराजांना का जेव्हा लग्नाचे कार्य सुरू होतील तर अजिबात पाऊस पडून म्हणजे पाऊस पडायला नाही पाहिजे, एकदम छान वातावरण पाहिजे, ऊन पाहिजे. तर अगदी तसंच झालेलं आहे. महाराज नेहमी त्यांच्या भक्तांचं ऐकतात. मग मम्मी मगाशी इतकी खुश झाली ना, कोमल खरंच माझं ऐकलं आणि मी खूप खुश आहे. पुढच्या साईडची मेहंदी काढून झालेली आहे आणि मागची राहिलेली आहे थोडीशी,
हो, पण ते फॉर्म जे आहेत ना पुढे ते इंग्लिशमध्ये आहेत.
आणि ही ड्राय होईल तोपर्यंत मम्मीची मेहंदी काढायला स्टार्ट होणार. त्याने सांगितलं प मम्मीची मेहंदी काढेपर्यंत हे ड्राय झाल्याच्या नंतर मग मागची आपण स्टार्ट करूया.
हा
आता परिबेलाने तर वॉश पण करून टाकले. बेला येते आणि शे शैलेची याला पण आहे ना थोडीशी ड्राय झालेली आहे बघा, छान कलर सुद्धा आलेला आहे.
हा किती छान झालं. तुम्हाला बघायचं माझं
दोन्ही होत आहे, पण ते खूप स्लो चालतंय.
माझं ऑर्डर काढली पूर्ण. हे बघ किती मोठी, फर्स्ट टाइम एवढी मोठी.
चला, मी आता मेहंदी काढलेली आहे. भरपूर जण आता विचारतील कोमलताई मेहंदी आर्टिस्ट कुठून आलेले आहे, तर मेहंदी आर्टिस्ट मुंबईवरून आलेले आहे मेहंदी काढण्यासाठी, स्पेशली शैलेशच्या लग्नासाठी. आणि तिचं इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे भाग्यश्री मेहंदी आर्टिस्ट, आणि तिने खरंच खूप सुंदर मेहंदी काढली आहे बघा. आणि मला असं वाटतं जे असं छान काम करतं तर त्यांच्या कामाची दाद दिली पाहिजे आणि ते असे पुढे जात असेल तर त्यांना ना नक्की सपोर्ट आपण केला पाहिजे. आणि एक गोष्ट मला खूप छान वाटली तिची, म्हणजे ती एकदम शांततेत अशी मस्त मेहंदी काढत होती. परीची झाली, बेलाची झाली, शैलेची झाली, माझी झाली, आता मम्मीची ती मेहंदी काढते. जास्त काहीच नाही, एकदम मस्त आपलं जे प्रोफेशन घरगुती आणि आपलं जे प्रोफेशन आहे त्या त्याच्यामध्ये एकदम असं मन लावून सगळ्या गोष्टी करत होती.
घरगुती.
ॲक्च्युली मी तिला विचारलं मी कोण आणायला चालली मेहंदीचे, तर तिने सांगितलं नाही नाही ताई मी मेहंदी भिजवली आहे, ती घेऊन येते आणि इथे आल्याच्या नंतर कोण बनवणार सांगतो ते.
मी मेहंदी घरीच भिजवते.
कस्टमरच्या कस्टमरवर डिपेंड आहे की त्यांना कलर जर येत नसेल तर त्याच्यावर म्हणजे ऑइलचं प्रमाण किती टाकायचं, त्याच्यावर कलर किती आला पाहिजे, त्यानुसार मग मी मेहंदी भिजवते.
हां, म्हणजे थोडक्यात ती ती म्हणते कोमलताई मला एवढी सवय नाही आहे म्हणून मग तू जास्त बोल. तर ॲक्च्युली काय होतं, लग्न घर असलं तर सगळ्यांना एक अशी डिमांड असते लग्न घरात का मेहंदीचा कलर खूप छान आला पाहिजे, बरोबर. तर ती काय करते, ती घरातच मेहंदी भिजवते आणि छान असा कलर आला पाहिजे त्याची सुद्धा ती काळजी घेते. कोन बनवून झाल्याच्या नंतर ती अशी तिने अशी छान मेहंदी काढली. तुम्हाला ऑर्डर्स द्यायच्या असतील भाग्यश्रीला तर इन्स्टा पेज आहे तिचं, भाग्यश्री Mehndi Artist, ते पण मी टॅग करेल. आणि महत्त्वाचं म्हणजे तिचा कॉन्टॅक्ट नंबर पण मी देऊन टाकणार. मला तर खूप आवडलेला आहे आणि नक्की तुम्ही भाग्यश्रीला कॉन्टॅक्ट करा, नक्कीच तुम्हाला तिचं काम आवडेल. मेहंदी पूर्ण काढून झालेली आहे बघा आणि साडेसात झालेले आहे आता. शैलेश मनोज मार्केटला गेलेले आहे, थोड्याफार वस्तू आणायच्या होत्या आणि उमेश पण बाहेर गेलेला आहे काही कामासाठी. आणि लाईट चार तास नव्हती. इथे जे मोठे मोठे पोल्स आहे ना तर त्याचं काम चालू होतं आणि मेन मार्केट आहे ना, जे मार्केट आहे तिथे लाईटीचा काहीच प्रॉब्लेम नव्हता. मनोज मला तेच म्हणताय का इथे सगळीकडे लाईट आहे आणि इथेच लाईटीचा का बरं प्रॉब्लेम. तर जस्ट मनोजसोबत बोलणं झालं, फोन ठेवला आणि लगेचच लाईट आली. म्हटलं बरं झालं, चार तासापासून आहे ना आम्ही विदा विदाऊट लाईटच होतो. आणि मग काही नाही, जोपर्यंत मेहंदी चालू होती तोपर्यंत मग तर तेवढा उजेड होता. बेला आज खूप दमली, पाच वाजता ती झोपली आणि स्वयंपाकवाल्या मावशी आलेल्या आहेत, त्या किचनमध्ये आता स्वयंपाक करताय. त्या पण उशिरा आल्या, लाईट नव्हती म्हणून मग टॉर्च लावली होती किचनमध्ये, मग त्यांचा साईड बाय साईड स्वयंपाक चालू होता आणि मम्मी पण किचनमध्येच होती. परी आहे बेडरूममध्ये. पण आजचा दिवस आहे ना म्हणजे घरातल्या कामांमध्येच आणि मेहंदी काढण्यामध्येच गेला. ऑफकोर्स आज मेहंदी आहे आणि मांडव टाकला होता, त्याच्यानंतर मग त्याची पूजा वगैरे करायची होती, पण मग लाईट नव्हती त्यामुळे आम्ही थांबलो होतो. थोडीशी हळद वगैरे पाच बायका बोलून जो कार्यक्रम असतो तो सुद्धा करायचा आहे, पण मम्मीला म्हटलं सकाळीच करूया, आता ऑलरेडी पावणे आठ झाले, उशीर झालेला आहे. आणि तुम्हाला म्हटलं ना आज पावसाचा एक थेंबसुद्धा नाही आहे. तर चला आता मी काय करते, थोडंफार आहे ना आवरून घेते. आणि मी सकाळी जसा मेकअप केला होता अगदी तसाच मेकअप आहे, जास्त काही हेवी मेकअप केला नव्हता, एकदम लाईट मेकअप केला, पण अजून तसाच आहे तो. मेहंदीला छान कलर आलेला आहे, असं मग सुकलेली आहे मेहंदी पण थोडीशी ओली आहे. हे जे बोटं आहे ना तिला आता आपण पूर्ण ते भरतो बोटं, तर ते अजून आहे ना ओलेच आहे. मेहंदी आले, कलर आलेला आहे छान. इथे बघा, हे मागच्या साईडला लिहिलेलं आहे पर्यन बेला आणि एका साईडला लिहिलेलं आहे भावाचं लग्न. तर छान वाटलं दहा वर्षानंतर एवढी मी मेहंदी काढली. आणि Mehndi Artist आहे भाग्यश्री, तर तिने सांगितलं उद्या संध्याकाळपर्यंत खूप छान कलर येतो आणि खरंच मस्त काढली तिने मेहंदी, आवडली मला खूप. आणि तुम्हालासुद्धा काढायची असेल मेहंदी तर तिच्याकडनं तुम्ही काढून घेऊ शकता, ऑर्डर देऊ शकता तिला. तर काय करते मी आता, पावणे आठ तर झालेले आहे, आम्हाला पॅकिंग करायची आहे. तर आता सोबत जेवढे कपडे घेऊन जायचे आहे तर ते मी वरती काढून ठेवते. परीचं बेलाचे आम्ही जे कपडे कस्टमाइज करून घेतलेले आहे, शैलेच्या लग्नासाठी. तर थोडंसं आहे ना परीला लूज होतं आहे वरचं जे टॉप ती घालणार आहे ते, तर त्याला पण थोडीशी टीप मारायची. त्याच्यानंतर ही जी मेहंदी जेव्हा माझी सुकेल ना तर मी ही काढून घेणार, पाण्यात हात नाही घालणार मी, ही काढून घेणार. आणि मग बाकीची जी कामं आहे, कपडे काढून ठेवणं, कारण की उद्या आहे हळद, हळद आहे तर तुम्हाला माहिती आहे हळदीचा दिवस असतो तर पाहुणे पाहुणे वगैरे येत असतात, मग नाश्ता पाणी सगळ्या गोष्टी, तर त्यांच्या गडबडीमध्ये ना मेन वस्तू आहे त्या विसरायला नको, म्हणून मम्मीला सांगितलं तू पण आहे ना पॅकिंग करून घे, जमलं तर आजच करून घेऊ आणि उद्या पण सकाळी आम्हाला लवकर उठायचं आहे, म्हणजे सहा सातला तर उठावं लागणार, नऊ वाजता सगळ्यांची तयारी झाली पाहिजे, कारण की देऊक वगैरे आणायचे, देव उजायला दिलेले आहे तर ते आणायचे. नंतर मग बाकीचे जे आमचे रिच्युअल्स आहेत ते मी तुम्हाला दाखवेन. तसं जेवण झालं आणि मेहंदी मी धुवून घेतली, कलर आला होता त्याला आणि काही काम पण जमत नव्हतं मला, म्हणजे जेवण वगैरे करणं, आता पॅकिंग करायची आहे, मग साडीला कलर लागला असता किंवा ब्लाऊजला कलर लागला असता मेहंदीचा, म्हणून मग वॉश करून घेतलं मी. आणि लग्नासाठी स्पेशली मी सोनमकडूनच या नथ कस्टमाइज करून घेतलेल्या आहे, सुंदर अशा नथ तिने कस्टमाइज केलेल्या आहे स्पेशली माझ्यासाठी, तुम्हाला दाखवते. आणि हे तर सरप्राईजच होतं माझ्यासाठी, हे बघा सुंदर असं हे बनवलेलं आहे तिने,
आणि सगळं
हे बघा हे. आणि त्यासोबतच या नथ, बाबू थांब एक मिनिट, मला एक दाखवते मी एक एक मिनिट, बाबू थांब ना एक मिनिट.
मम्मा
हे बघा हे एक एक करून दाखवते मी, वेगवेगळ्या डिझाईन्सच्या खड्यांच्या आणि वेगवेगळे असे मोतीसुद्धा वापरलेले आहेत तिने, कलरफुल, जेणेकरून ना सगळ्या साडीवर मॅचिंग होईल. हे एक पटापट दाखवते तुम्हाला. त्यानंतर आणि वेगवेगळ्या नथ असल्यामुळे कसं वेगवेगळ्या फंक्शन्सला यूज करते. त्याच्यानंतर सुंदर अशी व्हाईट, ग्रीन आणि रेड कलरचे खडे यूज केलेले आहे तिने, इतकी सुंदर नथ बनवलेली आहे तिने बघा. त्यानंतर हे कलरफुल असे कलरफुल असे नथ तीन खडे यूज केलेले आहे त्यामध्ये, आणि कलर रेड आणि ग्रीन कलरचे छोटे छोटे मोती. त्यानंतर अजून एक नथ आहे त्याच्यामध्ये लाईट ब्लू कलरचे खडे यूज केलेले आहे आणि डिझाईन पण एकदम सुंदर आहे. त्यानंतर अजून एक ही नथ आहे, एकदम ही सिम्पलवाली, एकदम नाजूक. आणि अजून एक आहे ही व्हाईट कलरची. तर काही नथी तिने अशा प्रेसच्या बनवलेल्या आहेत, काही डायरेक्ट अशा घालण्याच्या. तिने मला ते विचारलं होतं कोमल प्रे आणि ही पण राहिली आहे तरी, हां ठीक सहा बरोबर, ही एक नथ, सहा नथ.
आणि हे पण यायला आणि हे पण एक दोन तीन चार पाच सहा नऊ नऊ मम्मा.
आणि प्रेसच्या पण आहे तुम्हाला सांगितलं, आणि डायरेक्ट या घालण्याच्या सुद्धा तिने बनवलेल्या आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा मेहंदीचा ब्लॉग तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा. मला पण एक मेहंदी आहे. शेअर करा, सबस्क्राईब करा, भेटणार काळजी घ्या.
व्हिडिओ Bye
Bye. Remember, you are worth it. Subscribe to download.
Bye.
Mama.